नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांची यामीज कुकिंग खानदेशीमध्ये. आज आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारी मुलांना खायला snak म्हणून किंवा पाहुणे आल्यास त्यांच्या ताटाला लावण्यासाठी खमंग, कुरकुरीत आणि चटपटीत अशी कोथिंबीरीची वडी तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी ताजी अशी भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, तिला व्यवस्थित निवडून धुवून घ्यायची आहे आणि तिला अतिशय बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये तीळ, ओवा, चिमूटभर हिंग, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आलं लसणाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर एक कप चणा डाळ पीठ आणि अर्धा कप तांदळाची पिठी आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर थोडासा रवासुद्धा घालू शकता. वरून थोडंसं तेल घालून सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि अतिशय थोडं थोडं पाणी घालत दाटसर गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गोळा एका पाटावर घेऊन हाताला थोडंसं तेल लावून त्याला लांबट आकार देऊन घ्यायचा आहे आणि वरून थोडी तीळ टाकून हा गोळा पुन्हा त्या तीळवरनं फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे गोळ्याला वरून सर्व बाजूंनी तीळ व्यवस्थित लागेल. एका प्लेटला तेल लावून त्या प्लेटमध्ये हा रोल ठेवून घ्यायचा आहे. कढई किंवा इडलीचं भांडं असेल त्यात पाणी गरम ठेवून पाणी चांगलं उकळल्यानंतर हा गोळा आपण चांगला वाफवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटे हा रोल वाफवून घेतल्यानंतर त्याला बाजूला काढून घेणार आहोत.
आणि.
रोलला आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल ही वडी अशीच खाऊ शकतात किंवा अगदी थोड्याशा तेलात शालो फ्राय करू शकता. इथे मी डीप फ्राय करणार आहे. तर कढईमध्ये तेल तापवत ठेवून तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर यात थोड्या थोड्या वड्या घालून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या वड्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत.
अक्षरशः कन्फ्यूज होतो मी किती दिवसापासून.
तळून झाल्यानंतर एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत. तर मस्त गरमागरम खमंग कुरकुरीत अशा कोथिंबीरीच्या वड्या अगदी झटपट तयार आहेत. या तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकतात किंवा सकाळी नाश्त्याला किंवा दुपारच्या छोट्या भुकेसाठी snak म्हणून यांचा वापर करू शकता किंवा पाहुणे मंडळी आली तर ताटाला इतर पदार्थांसोबत लावण्यासाठी ही कुरकुरीत कोथिंबीर वडी अतिशय उत्तम ऑप्शन आहे. मला आशा आहे recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
बट्टी.